सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. हाय हॅलो नमस्कार माझ्या सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आम्ही पण छान आहोत, मस्त आहोत. मी सारिका आपला आपल्या लक्ष्मी आई या चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, मी शॉर्ट व्हिडिओमध्ये टाकले होते की ज्यांना वारं येतं, ज्यांना घरी वारं घ्यायचं आहे त्यांनी काय काळजी घ्यायला हवी, तर त्याबद्दलचा आहे हा व्हिडिओ. जर आपल्याला आपल्याकडे जर बघणारे लोक येत असतील तर त्यांच्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. आईचं वारं घेऊन त्यांची कोडी सोडवायची आहेत, तर ती आपण कशी सोडवावीत, त्यासाठी आपण कुठली काळजी घ्यायला हवी, त्याविषयीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देत आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येकाला कामाची गरजच असते, काम केल्याशिवाय पर्याय नाही. कष्ट कर करू तिथंच परमेश्वर आपल्याला साथ देत असतो, आपल्याला बरकत देत असतो. कष्टाशिवाय पर्याय नाही. तर बऱ्याच ताई आहेत ज्या जॉबला जातात बरं का, त्यांना जॉबवरून येऊन परत आईची सेवा करावी लागते. तर खरंच आहे की त्या बाहेरून काम करून येऊन एवढं सुद्धा आईची सेवा वगैरे करतात, त्यांचं सगळं सेवा भक्ती जे काय असेल त्यांचा शृंगार पूजा वगैरे करतात. खरंच खूप म्हणजे हे असतं बरं का की घरातलं सगळं आवरून परत जॉबवरती जा, परत तिथं दिवसभर ते सगळं घरातली देवपूजा आहे, बाहेरचं ताणतणावामध्ये असतात त्या बाहेर गेल्यानंतर, परत तिथून या घरी, मग परत घरचं आवरायचं, परत संध्याकाळची देवपूजा वगैरे हे सगळं करावं लागतं बरं का. तर मी समजू शकते ताईनं, तुम्हाला खरंच खूप मेहनत घ्यावी लागते याच्यामध्ये, कारण आपल्या देवी आईची शक्ती ही आपल्याला पवित्र आणि तशीच आपल्याला ती कायम टिकवून ठेवायची आहे त्याचं पावित्र्य. त्यासाठी आपण जर जॉबला जात असाल ताईनं, तर तुम्ही घरी आल्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्या आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला वारं घ्यायचं असेल तर तुम्ही असं आहे की आपण जे वापरातले कपडे असतात ना आपले रोजचे, ते आपल्याला नाही घालायचे आहेत. आणि ज्या साड्या आहेत ज्या चांगल्या आहेत, ज्या आपण मंदिरामध्ये जाताना काहीतरी कार्यक्रमाला वगैरे जाताना ज्या छान साड्या असतात ना त्या घाला तुम्ही. कारण का सांगते आहे तर पिरियड्स आपल्याला महिलांना येत असतात, त्याच्यामुळे याच्यात खूप काळजी घ्यावी लागते की जे आपण अंतर्वस्त्र आणि बाहेरील जे वस्त्र आहेत ते आपण घालणं जे पिरियड्समध्ये आहेत ते टाळायचं आहे. स्वच्छ आणि चांगलेच कपडे घालत चला तुम्ही, कारण देवी आईची शक्तीला आपण आमंत्रित करत आहे, ती अंश रूपामध्ये आपल्याकडे येत आहे, तर त्या आईला सुद्धा त्रास नको नाही का, आपण सुद्धा तितकं पावित्र्य पाळायला पाहिजे. त्यासाठी सांगते की तुम्ही छान असे व्यवस्थित तयार व्हा, छान शृंगार करा. आईला शृंगार खूप आवडतो. बघा तुम्ही इतकी छान सेवा पूजा करता, आईचा शृंगार करता, किती सुंदर दिसते ना आई. तसंच आपण सुद्धा आई बघा सोळा शृंगार बायकांचे असतात. सोळा शृंगार आपण देवी आईला करतो, आपण सुद्धा सोळा शृंगार करायचे आहेत. राहिले सोळा, जेवढे आपल्याला जमतील तितकेच करा, पण करा व्यवस्थित छान. हातामध्ये बांगड्या वगैरे आहे, आता फॅशनचं युग माहिती आहे, त्याच्यामुळे मी समजू शकते बरं का ताईनो. पण घरी आल्यानंतर तुम्ही ते सगळं का तुमचं जे काही असेल काढून ठेवलेलं ते परत तुम्ही बांगड्या वगैरे सगळं साज घालत चला आईचा, छान वाटतं. आईला काजळ आवडतं, काजळसुद्धा तुम्ही डोळ्यांमध्ये घालत चला, छान सुंदर तयार व्हा, खूप छान दिसते बघा आपल्या कपाळावरती असं गंध, आईचं कुंकू लावायचं आहे असं मस्त मोठं हळदी कुंकू इथे पण लावत चला बघा. मी इथं लावत असते, इथं आपला कंठ असतो, तर आपला हा आत्मा इथं असतो, तर त्यासाठी इथे लावा. आपलं मंगळसूत्र आहे, मंगळसूत्राला सुद्धा लावत चला बरं का. मी कधी पण मंदिरात पण गेले ना तर इथं मंगळसूत्राला, आणि घरी पण पूजा करते ना तर हे आपलं मंगळसूत्र असतं, त्याला सुद्धा इथं कुंकू लावत चला. हे आपलं सौभाग्य आहे, कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे, ते आपल्याला हा शृंगार जो आहे तो करायचा आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला खाली काहीतरी आसन घ्यायचं आहे, जे तुम्ही पूजा करताना घेताना आसन, ते आसन असं खाली हंतरून त्याच्यावरती बसायचं आहे. आणि मग त्या आदिशक्ती आदिमाईला आपल्याला आमंत्रित करायचं आहे की आई असं असं त्या भक्तांची कोडी सोडवायची आहे, तेव्हा तुम्ही इथं हजेरी लावा. आईला छान धूप दीप करा अगोदर, नैवेद्य आईला काहीतरी, तुम्ही जर नैवेद्य संध्याकाळचा टाईम असेल तर साधं गूळ आणि पाणी तुम्ही तिथं ठेवू शकता आईला बरं का. जेव्हा तुम्ही वारं घेणार आहात तेव्हा आरती वगैरे करून घ्या छान, आणि मग त्याच्यानंतर तुम्ही आईला हात जोडून विनवणी करा की असं कोडा आहे भक्तांचं सोडवायचं आहे, आई तू इथं हजेरी लाव आणि योग्य ते प्रश्नाची उत्तरं दे माय, तूच आमची जगतजननी जगन्माता आहेस, तू कल्याणकारी आहे, हे माते तुला आम्ही नमन करतो, तुला शरण येतो आई. आम्हाला ह्या भोळ्या भक्ताकडून काही चुका झाल्या असतील तर तू आम्हाला क्षमा कर, आमच्या चुकांना माफ कर. असं आईला विनवायचं आहे की आई तू ये आणि योग्य ते प्रश्नाची उत्तरं दे. आईसुद्धा हसत आली पाहिजे ना आपल्याकडे, आईला पण छान वाटलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला पावित्र्य खूप राखावं लागतं बरं का ह्याच्यामध्ये. असं नाही की कुठल्याही कपड्यांवरती तुम्ही वारं घ्या, खरं असं करू नका प्लीज, चुकीचं आहे, असं करू नका. तुम्ही छान कपडे घालत चला.
छान वाटतं बायकांनी नटल्यानंतर शृंगार केल्यावर किती छान दिसतं. आणि आईसुद्धा हसत हसत येते, त्या वाऱ्याला त्रास नाही होणार नाही का. आपणच आपल्या हाताने आपल्या भगवती मातेचं कशाला असं अवहेलना करायची नाही का. नका करत चलो, तुम्ही छान सेवा पूजा वगैरे करत चला. ज्या ताई जॉबला आहेत त्यांनी सुद्धा घरी आल्यानंतर संध्याकाळी छान आंघोळ करून दिवाबत्ती करत चला. आई आली आहे आपल्याकडे, माता आपल्याला ती काहीतरी चांगलं करण्यासाठी आलेलं आहे, आपलं भलं करण्यासाठी आली आहे आणि आपल्याकडून ती दुसऱ्यांचं बी भलं करण्याची आईची इच्छा आहे. तर त्या शक्ती स्वरूपला छान जपण्याचा प्रयत्न करा. आपली शक्ती जितकं तुम्ही पावित्र्य ठेवाल ना तितकं त्या शक्तीची तीव्रता जास्त असते. त्यासाठी तुम्हाला मी हा व्हिडिओ बनवा असं वाटला मला, तर बघा तुम्हाला जमेल तसं तुम्ही करा, पण प्लीज छान व्यवस्थित असं वाटेल आपल्याला सुद्धा. बघा ना किती छान प्रसन्न वाटतं आहे तयार झाल्याच्या नंतर, छान दिसतं ना. मग आईला आपल्याला बोलवायचं आहे घरी, आणि आई बघा कुठलेही अडथळे येत नाहीत आपल्या मार्गामध्ये, तेवढा आपण पावित्र्य ठेवत चला. अजून पण ह्या विषयावरती बोलण्यासारखं खूप काही आहे बरं का ताईनो, डिटेलमध्ये अजून भरपूर आहे बोलण्यासारखं असं बोलायला गेले तरी, पण मी तुम्हाला थोडक्यात समजावण्याचा प्रयत्न करत आहे. सेवा तुम्ही चुकवू नका, तुमच्या सेवेत खंड पडू देऊ नका, अखंड सेवा करत राहा. आई खूप मया लावते, खूप जीव लावते आई तिच्या भक्ताला. भक्ताच्या अधीन असतो देव, माहितीये. इतका जीव लावा आई, आईला, मातेला. तुम्ही ज्या देवी देवतांची सेवा करता खूप जीव लावा, खूप प्रेम करा आपल्या देवांवरती. कधीच ते आपले साथ सोडत नाहीत, कधीच ते आपल्याला एकटं पाडत नाहीत. आपल्या संकटामध्ये धावून जरूर येतात. ते परीक्षा घेत असतात आपली बरं का, की माझा भक्त माझ्या भक्तीमध्ये या सेवेमध्ये खरा उतरतो की नाही उतरत. भगवंत प्रत्येक याच्यातून आपल्याला काढत असतो, आपल्याला टाकतो कठीण प्र परीक्षेमध्ये, पण तोच आपल्याला आधार देऊन वर काढतो. पण आपण त्यांच्या परीक्षेमध्ये पास व्हायला हवा. कुठलाही कठीण काळ आला तर खचायचं नाही, देवावरती विश्वास ठेवा, तुमच्या भक्तीवरती विश्वास ठेवा. भगवंत कधीच कोणाला दुःख देत नाही. तो आपलं काहीतरी चांगलंच व्हावं त्याच्यामुळे आपल्याला त्या कठीण प्रसंगातून घेत जात घेऊन जात असतो, जेणेकरून माझा भक्त पुढे जाऊन चांगला एक म्हणतात ना, एक प्रोफेशनल कसं असतं तसा भक्त व्हायला हवा. आता बघा, जितका आपण स्ट्रॉंग बनत जातो ना, जितके जितके आपण खडतर प्रवास करत जातो तेव्हा पुढच्या प्रवासामध्ये आपण एकदम स्ट्रॉंग बनत जातो.
तसं आहे, आपल्याला भक्ती करत राहायची आहे. भक्ती केली ना तर ईश्वर आपल्याला सगळे संकेत देतात, फक्त आपल्याला ते संकेत ओळखता आले पाहिजेत. खूप माझ्या तर आईनं ना मला असं लक्ष्मी आई आल्यापासून आणि आई दुर्गा आई पण माझ्यावरती आहे आता प्रसन्न. स्वामी आले आहेत आपल्याकडे, स्वामींची पण कृपा झाली आहे. तर स्वामींचा पण व्हिडिओ मी तुम्हाला बनवून टाकेन, स्वामी कसे आले त्यांचा पण मी पूर्ण व्हिडिओ टाकेन. तर खरंच ह्या शक्तींना ना आपल्याला आपल्याकडे आल्यानंतर त्यांचं पालन आपण जसं लहान मुलांचं कसं पालन पोषण करतो ना तसं त्यांचंही करायचं आहे आपल्याला. तेच आपले जन्मदाता आहेत, माता पिता. आपल्याला पण ते आले त्यांची सेवा तरी करायला पाहिजेत ना छान. बघा लहान बाळाचं आपण करतो ना, पण त्या लहान बाळ जेव्हा ते बोबडे बोल बोलत असतो ना तेव्हा फक्त ते आईलाच कळत असतं, बाकी कोणाला कळत नाही की ते मूल काय बोलत आहे. तसं भक्ताचं आहे, त्या देवांना काय बोलायचं असतं ना ते फक्त भक्ताला कळू शकतं, पण तितक्या जवळ आपल्याला जावं लागतं परमेश्वराच्या. तितकं अंतर्मन आपलं एक वट झालं पाहिजे की आपल्याला ठेच लागली तर आईच्या डोळ्यात पाणी येतं. तसं इतकं म्हणजे नातं आपल्याला ठेवायचं आहे ना त्या भगवंताच्या आणि आपल्यामधलं, की सगळे आपलं ते दुःख सुखदुःख जाणत असतात, सगळे त्यांचे संकेत ओळखायला शिका तुम्ही. भक्ती में शक्ती है म्हणतात ना, जशी तुम्ही भक्ती कराल तशी तुम्हाला शक्ती मिळत जाईल, तुम्हाला पुढचे मार्ग मोकळे होत जातील. उगाच इकडं तिकडं भटकत राहू नका, भक्ती करत राहा, सेवा करत राहा, कुणाचं मन दुखवू नका, कोणाला वाईट बोलू नका, एखाद्यावरती हसू नका. बघा ईश्वर ना आपल्याला देऊनही बघतात आणि घेऊनही बघतात, त्याच्यामुळे कधीच कोणाच्या परिस्थितीवरती हसू नका, त्याला बोलू नका, एखाद्या एखाद्याच्या दिसण्यावरून बोलू नका. आई वडिलांची सेवा करा, आई वडिलांचं मन कधीच दुखवू नका आणि कोणालाही वाईट बोलू नका. आपण इतकी सेवा भक्ती करतो आणि मग त्याचा काही उपयोग होणार नाही ना. जर आपण इकडे सेवा करतोय आणि बाहेर जाऊन आपली वागणूक वेगळीच आहे, तर आपला जो आत्मा आहे, आपला परमात्मा जो आपला आत्मा आहे तोच आपला ईश्वर आहे. तो बघत आहे ना, तो आपल्यामध्येच आहे, तो तर बघतोय ना, भले दुसऱ्यांना नसेल कळत दिसत, तो तरी आपल्यामध्ये आहे, तो बघतो आहे. त्याच्यामुळे आपण आपले विचार चांगले ठेवायला पाहिजेत.
असं आहे की आपल्या बोलण्यातून कुणाचं मन नाही दुखावला पाहिजे, असं बोलू नका. कारण मनावर घात झाला ना, माणसाचं मन खूप हे आहे. एकदा म्हणतात ना, मनाला लागलेली जखम बरी होत नसते, असं असतं. म्हणून कोणाला आपल्या बोलण्याने कोणाला त्रास होईल, त्याचं मन दुखेल असं तरी बोलू नका. तुमच्या सेवेमध्ये कुठेच खंड पडू देऊ नका. करत सेवा करत जा, रोज धूप दीप आईला लावत जा. तुम्ही जे जेवण बनवता ते आईला नैवेद्य दाखवत चला. आई खूप घाई करायची नाही बघा. कधी पण ना ईश्वरी शक्ती आपल्याकडे आली, आपल्याला कनेक्ट झाली म्हणजे काय सगळं काही आपल्याला लगेच प्राप्त होईल असं नाही आहे. अगोदर आपल्याला स्टेप बाय स्टेप म्हणतात ना, अगोदर आपण अंगणवाडीमध्ये असतो, बालवाडीमध्ये, त्याच्यानंतर मग अंगणवाडी नंतर पहिली, दुसरी, तिसरी असं आपण पुढं परीक्षा देत पास होत पुढे जातो ना, तसंच आहे. आता तर देव आलेत, आता इथून पुढे ते आपल्याला पारखणार, माझा भक्त खरंच खरा आहे का, माझ्या भक्तीमध्ये उतरतोय का, हे सगळं बघत असणार. खूप आहे ईश्वरी लीला, इतके परमेश्वर लीला करतात बरं का. इतकं माझ्यावरती जे काही मी अनुभवलेल्या गोष्टी आहेत ना ताईनं, त्या पण मी तुमच्याशी शेअर करेन. खरंच भगवंताची लीला अगाध आहे, फक्त त्यांच्या परीक्षेत आपण खरं उतरायला पाहिजे. जास्त व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मी इथंच थांबवते. जर तुम्ही पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ बघत असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण नक्की करा.